अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच एकवीस जून शुक्रवार. खरं तर आपल्या सगळ्याच महिलांसाठी आजचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज वटपौर्णिमा आहे. अगदी प्रत्येक महिलेने आज सकाळपासून वटपौर्णिमेच्या सेवांची सुरुवात नक्कीच केली असेल, कारण हा जो दिवस आहे तो संपूर्ण वर्षभरामध्ये येणारा असा एकमेव दिवस आहे ज्या दिवशी आपण वडाचं पूजन करतो, वडाच्या झाडाखाली जाऊन आपण वडाला फेऱ्या मारतो आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतो. खरं तर <clears throat> आज वटपौर्णिमेला करावयाचे बरेचसे उपाय, बऱ्याचशा सेवा ह्या मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या वटपौर्णिमेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आजच्या दिवशी तुम्हाला फक्त ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही या पौर्णिमेपासून आपल्या जवळ ठेवली तर तुमच्या घरात बरकत येईल. घरात असणारी जी गरिबी आणि दरिद्रता आहे ती कुठेतरी नष्ट होईल. घरात सौ सौख्य, सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. घरातील जो करता कमावता व्यक्ती आहे त्याच्या कष्टाला, त्याच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल. तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या कुठल्या इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता होईल. बघा, ही पौर्णिमा तिथी जी आहे ती खरं तर माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी प्रिय असणाऱ्या तुम्ही ज्या सेवा करताना त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. ही आत्ताची सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा तुम्ही, पण जी गोष्ट तुम्हाला मी तुमच्या जवळ ठेवायला सांगणार आहे ही एक वस्तू माता लक्ष्मीला अखंड तुमच्या घराकडे खेचून आणेल, माता लक्ष्मीला अखंड तुमच्या घराकडे आकर्षित करेल. आता काय सेवा आहे, काय उपाय आहे हे सगळंच पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, <coughs> कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघाच, वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला कुठल्याही वडाच्या झाडाजवळ, औदुंबराच्या झाडाजवळ किंवा पिंपळाच्या झाडाजवळ जायचे. तिघांपैकी जो वृक्ष तुमच्या जवळ असेल तर त्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. लक्षात ठेवा, ही तीनही जी झाडं आहेत, अगदी सगळ्यांनाच माहीत असेल की ही तीनही जी झाडं आहेत या तीनही झाडावरती माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा वास असतो. पौर्णिमा आणि अमावस्या तिथीला या झाडाखाली माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा प्रभाव हा खूप जास्त असतो. त्यामुळे तिघांपैकी कुठल्याही झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे आणि तिथे ज तिथे जाऊन तुम्हाला एक छोटंसं मूळ किंवा एक त्या झाडाची छोटीशी काडी जी सुकलेली साधारणतः असेल ती किंवा एखाद्या मुळाचा तुकडा तुम्हाला तिथून तोडायचा आहे आणि तो आपल्या घरी आणायचा आहे.
घरी आणल्यानंतर एका छोट्या प्लेटमध्ये पंचधातूचं असेल किंवा ताम्हण असेल तर त्यामध्ये तुम्हाला हा छोटासा मुळाचा तुकडा किंवा ती जी काडी आहे ती ठेवायची आहे. त्यावरती एक चमचाभर दूध घालायचं आहे, एक चमचाभर पाणी घालायचं आहे आणि ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्या लाल रंगाच्या वस्त्रावरती तुम्हाला एक चिमूटभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळाच्या वरती हा जो तुम्ही छोटा फांदीचा तुकडा जे घेतलेला आहे ते तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला उदबत्ती ओवाळायची आहे. तुमच्या घरामध्ये जर केशर असेल तर आवर्जून तुम्हाला केशराच्या दोन काड्या तिथे ठेवायच्या आहेत आणि त्याच्याबरोबर एक हिरव्या रंगाचा जो वेलदोडा असतो तोही तुम्हाला त्या कापडावरती त्या फांदीच्या म्हणजे मुळाच्या तुकड्याच्या बाजूला ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे. ह्या सर्व वस्तू त्याच्यावर तिथे ठेवून तुम्हाला उदबत्ती ओवाळायची आहे, दिवा ओवाळायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. आता ताई तुम्ही म्हणाल की ताई सोळा वेळा खूप जास्त होत आहे, पण मी तुम्हाला सांगते जर एखादी प्रभावी सेवा करायची असेल त्यातून एखादी जर तुम्हाला खूप आपण ज्याला म्हणतो की एखादी ऊर्जा प्राप्त करायची असेल, ती सेवा सिद्ध करायची असेल, आपल्या आपल्याला ती सेवा जर लागू करायची असेल तर त्याचा तितका मंत्र जाप करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. सोळा वेळा पौर्णिमेच्या दिवशी तर नॉर्मली लोक सोळा वेळा श्रीसुक्तम, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन ह्या सेवा करतातच. तुम्हाला फक्त तिथे हात जोडून तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे. नाहीच झालं सोळा वेळा तर कमीत कमी अकरा वेळा तरी म्हणा. अकरा वेळा तुम्ही अगदी फळश्रुतीसहित नका म्हणू, फक्त शेवटचा अकरावा किंवा सोळावा असेल त्यावेळेस तुम्ही फलश्रुती म्हणा, बाकी इतर वेळेस तुम्ही नॉर्मल जे आपलं असतं तेच म्हणा. फक्त अकरा किंवा सोळाव्या वेळेस तुम्हाला श्रीसुक्त सॉरी फलश्रुती म्हणायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सोळा किंवा अकरा वेळा तुम्हाला श्रीसुक्त म्हणून झालं की त्याच्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर ते कापडामध्ये जे ठेवलेलं आहे त्याला गाठ मारायची आणि छोटीशी त्याची पोटली तयार करायची. आणि ही जी तयार झालेली पोटली आहे ही आपल्या घरातील कर्त्या कमावत्या व्यक्तीच्या खिशात ठेवायची. मग तुमचे पती असतील, तुमचा भाऊ असेल, जे कोणी असेल तर त्याच्या खिशात त्याच्याजवळ ही जी पोटली आहे ती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. अखंड रूपाने ठेवा. जेव्हा पौर्णिमा येईल, पुढची पौर्णिमा येईल तेव्हा ती काढा आणि ती वाहत्या पाण्यात सोडा किंवा एखादं झाड असेल त्या झाडा वड, औदुंबर किंवा पिंपळ यापैकी कुठल्याही झाडाखाली ती ठेवून द्या. पुन्हा नवीन एक छोटीशी फांदी तोडून आणा, पुन्हा सेम सांगितल्या पद्धतीने ही सेवा करा. बघा ही एक सेवा तुम्हाला अखंड लक्ष्मी जी आहे तिला प्राप्त करून देईल, माता लक्ष्मीला खेचून आणेल, तुमच्या आर्थिक समस्या सुटत जातील, अडचणी दूर होत जातील, इच्छा पूर्ण होत जातील, सगळं तुमच्या मनासारखं घडत जाईल. माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा, तुमची आर्थिक आवक वाढवणारा अत्यंत प्रभावी उपाय आहे. जो घरातील करता कमवता, मग तो पुरुष असेल, स्त्री असेल, जे कोणी, त्याच्या खिशात तुम्ही जेव्हा हे ठेवाल तेव्हा त्या करत्या कमावत्या व्यक्तीच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. घरामध्ये असणारे पैशांचे जे प्रॉब्लेम आहेत ते कुठेतरी कमी व्हायला लागतील, सुटायला लागतील.
घरामध्ये जी सतत आर्थिक तंगी होत होती ती कुठेतरी तुम्हाला कमी जाणवायला दिसेल आणि याचा जो लाभ आहे तो तुम्हाला दोन ते चार दिवसापासूनच जाणवायला सुरुवात होईल. अडलेला कुठला पैसा असेल, कुणीतरी पैसा घेतला होता पण तो व्यक्ती परत येत नव्हता, तर तो पैसा परत येईल. म्हणजे कितीही कितीही तुमच्या समस्या असेल ना लक्ष्मी प्राप्तीच्या, तर त्या सगळ्या समस्या दूर होतील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. पौर्णिमेच्या दिवशी करायचा हा विशेष उपाय आहे. आज वटपौर्णिमा आहे, सर्व पौर्णिमांपैकी सर्वश्रेष्ठ पौर्णिमा आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेने, मी तर सांगेल की प्रत्येक महिलेने आपल्या पतीसाठी, पतीला यश मिळण्यासाठी, त्याची भरभराट होण्यासाठी, घरात धनाची आवक वाढण्यासाठी, आपली जी परिस्थिती आहे ती सुधारण्यासाठी आणि आपले जे नशीब आहेत ना ते बदलण्यासाठी ही सेवा आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.